या मंदिरात बुलेटची पूजा केली जाते. हा व्हिडिओ प्रत्येक बुलेट लव्हरपर्यंत पोहोचलाच पाहिजे. आपल्याकडे दसऱ्याला, पाडव्याला वाहनांची पूजा केली जाते, पण राजस्थानमधील जोधपूरजवळ एक मंदिर आहे जिथे संपूर्ण देशातून लोक येतात आणि बुलेटची पूजा करतात. पण ही पूजा कोणत्याही सणानिमित्त नाही, तर एका घटनेमुळे केली जाते. तर झालं असं की राजस्थानमधील ओमसिंग राठोड हे बुलेटवरून घरी जात असताना त्यांचा अपघात झाला आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. पोलीस घटनास्थळी पोहोचले, पंचनामा केला आणि ती बुलेट जप्त करून पोलीस स्टेशनला नेली. पण दुसऱ्याच दिवशी रात्री तीच बुलेट पुन्हा घटनास्थळी सापडली. ही घटना रोज घडू लागली. मग लोक म्हणू लागले की ओम सिंग यांचा आत्मा येऊन त्यांची आवडती बुलेट घेऊन जातो. लोकांनी याला चमत्कार मानायला सुरुवात केली. नंतर त्याच ठिकाणी मंदिर बांधण्यात आलं. ओम सिंग राठोड हे ओम बाबा म्हणून ओळखले जाऊ लागले आणि त्यांच्या आवडत्या बुलेटची पूजा सुरू झाली. म्हणूनच या मंदिरात बुलेटची पूजा केली जाते. तुम्ही बुलेट लव्हर असाल तर हा व्हिडिओ नक्की व्हायरल करा आणि अशाच युनिक स्टोरीजसाठी संवाद सेतूला फॉलो करा.